नमस्कार, मी जीतरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या पॉलिटिकल पंचनामा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण या कार्यक्रमामध्ये राजकीय विषयांवर चर्चा करणार आहोत आणि आज माझ्यासोबत याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक धनाजी कांबळे माझ्यासोबत आहेत आणि आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. धनाजी सर नमस्कार.
नमस्ते, धन्यवाद.
सर, लोकसभा निवडणूक सुरू झाली आहे सबंध देशभरामध्ये. पहिल्या टप्प्यातलं आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि अशा याच्यामध्ये देशभरामध्ये मोदीला हरवण्यासाठी किंवा भाजप RSSचा अजेंडा हाडून पाडण्यासाठी इंडी नावाची जी आघाडी निर्माण झाली, त्या आघाडीच्या म्हणजे विशेषतः Maharashtra च्या बाबतीत विचार करायचा झाला तर Maharashtra मध्ये काही MVA असेल किंवा महायुती असेल, या दोघांचा जागा वाटपाचा तिढा अजून सुटत नाही. काय कारण असावी त्याची?
महाविकास आघाडीचा आपण जर विचार केला तर महाविकास आघाडी गेल्या 5 वर्षापासून ते सगळे पक्ष म्हणजे त्यात जे काही 3 पक्ष आहेत ते गेल्या 5 वर्षापासून एकत्र आहेत. पण त्यातले 2.5 वर्ष तर ते सत्तेतच होते.
हम्म.
त्यानंतरही ते विरोधी पक्षात 2.5 वर्ष आहेत. असं असताना गेल्या 5 वर्षात ते एकत्रपणे जागा वाटपाबद्दल काही ठरवू शकलेले नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे 48 जागा आहेत Maharashtra तला आपण विचार केला तर त्या 48 जागांमध्ये कोण कुठे लढणार ह्याचा अद्यापही त्यांनी ठरवलेलं नाही. अगदी तुम्ही म्हणालात तसं पहिल्या टप्प्यातला आज शेवटचा दिवस होता अर्ज भरण्याचा, तर त्यांना आत्तापर्यंत ठरवता आलं नाही, कारण त्यांच्यातला समन्वयाचा अभाव आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कारण ते जर नसतं तर त्यांनी ऑलरेडी 48 मतदारसंघातली सगळी तयारी केली असती, पण तसं काही होताना दिसत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे हे बोलताना बोलतात की आम्हाला भाजपचा पराभव करायचा आहे किंवा मोदी शहा यांच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे, संविधान वाचवायचं आहे.
हम्म.
संविधानाचं नाव फक्त घेतात ते, पण प्रत्यक्षात त्यांना संविधान वाचवायचं आहे का घराणेशाही वाचवायचं आहे हा एक चर्चेचा विषय वेगळा होऊ शकतो.
हम्म. हम्म.
पण त्यांना 5 वर्षात काही नियोजन करता आलं नाही असं म्हणायला काही हरकत नाही.
हम्म.
कारण अजूनपर्यंत म्हणजे अगदी पहिल्या टप्प्याचं मत म्हणजे अर्ज भरण्याच्या दिवसापर्यंत त्यांना ठरवता आलेलं नाही.
हम्म.
अजूनही त्यांच्या काही जागांवरती अजून त्यांचे मतभेद आहेत.
हम्म, हम्म, हम्म. विशेष करून सर आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी जी आहे म्हणजे congress असेल, राष्ट्रवादी शरद पवारांचा गट असेल किंवा Shivsena उद्धव ठाकरेंचा गट आणि अनेक लहान छोटे पक्ष आहेत, पण ते पक्ष राहिलेत बाजूला, पण प्रामुख्याने तीन मुख्य पक्ष आहेत. यांच्यामध्ये सुद्धा समन्वयाचा अभाव दिसतोय. जागा वाटपावरनं सातत्यानं भांडणं होत आहेत. जाहीरपणे नेते म्हणजे काँग्रेसचे नेते आणि सेनेच्या नेत्यांमधला जो कलगीतुरा होता तो आता उघडपणे समोर दिसतोय. कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
नाही, आता आजसुद्धा आपण जर बघितलं तर आज सांगलीच्या जागेवरून आज ट्विटरवरती किंवा सोशल मीडियामध्ये खूप प्रतिक्रिया, तीव्र प्रतिक्रिया येत आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे ती जागा समजा काँग्रेसची जागा होती, काँग्रेसची जागा असताना सुद्धा शिवसेनेनं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटानं ती परस्पर जागा जाहीर करून टाकली, उमेदवारच जाहीर करून टाकला.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांच्यातच परस्पर समन्वय नाही असं एकूण दिसतंय.
हम्म.
त्यामुळे समन्वयाचा अभाव त्यांच्यात आहे.
समन्वय. त्यात पुन्हा अजून एक सांगलीचा उल्लेख आला म्हणून सांगलीच्या जागेवर congress चाही दावा आहे. congress म्हणतो की आम्ही पारंपरिक अनेक वर्षांपासून ती आमची जागा आहे. आणि विशेष म्हणजे शिवसेनेचं सांगलीमध्ये तसं काही प्राबल्य नाही किंवा तिथले काही आमदार त्यांच्याकडे नाही आहेत. एक आमदार होते अनिल बाबर, त्यांचंही निधन झालं आणि तेही शिंदे गटात होते. अशा वेळेस Shivsena म्हणजे उद्धव ठाकरे यांनी सांगलीचा आग्रह कशासाठी, काय काय कारणं असतील त्याची?
मुळातच तुम्हाला माहितीच असेल की चंद्रहार पाटील आत्ता जे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत शिवसेनेने, ते आता परवाच मुलाखतीत एका टीव्हीवरती बघताना ऐकलं की बाळासाहेब आंबेडकर म्हणाले की चंद्रहार पाटील हे पहिल्यांदा आम्हाला भेटायला आले होते, म्हणजे vanchit बहुजन आघाडीकडे ते आले होते, म्हणजे ते vanchit बहुजन आघाडीचे उमेदवार असतील भविष्यातले, असं साधारण एक तेव्हा चित्र दिसत होतं.
हम्म, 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 हम्म,
पण चंद्रहार पाटील अचानक शिवसेनेत गेले आणि शिवसेनेनं त्यांची उमेदवारी जाहीर केली.
हम्म.
खरं तर सांगलीचा मतदारसंघ आपण बघितला तर सांगली हा मतदारसंघ congress चा सुरुवातीपासून राहिलेला आहे. म्हणजे त्या भागात पतंगराव कदम असतील किंवा जयंत पाटील आत्ता राष्ट्रवादीचे असतील, वसंतदादा पाटील असतील, तर ह्यांची सुरुवातीपासून तिथं एक ताकद आहे, त्यांचा एक त्यांना मानणारा एक वर्ग आहे.
वसंतदादा पाटील माजी मुख्यमंत्री. हम्म,
त्यामुळं congress त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला ती जागा लढवत आली आहे.
हम्म,
त्यामुळं आत्ताही ती जागा congress ला मिळेल असं वाटत होतं.
हम्म,
पण आजही म्हणजे आज अगदी चंद्रहार पाटलांची उमेदवारी शिवसेनेनं जाहीर केली असली तरीसुद्धा congress चे आज लोक सोशल मीडियामध्ये मात्र म्हणतायत की ही जागा आमची आहे, आम्ही ती सोडणार नाही.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं हा वाद त्यांच्यात आहे.
उमेदवार vanchit बहुजन आघाडीचा त्यांनी तो पळवला आणि तो सगळा केला. पण फक्त सांगली Maharashtra मध्ये तो एक वादाचा मुद्दा नाही, म्हणजे अनेक जागेत, म्हणजे उत्तर मध्य मुंबईतला विषय असेल, मग तिथे खासदार माजी खासदार जे आहेत congress चे संजय निरुपम, ते तर आज उघडपणे येऊन बोललेत की मी शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करणार नाही, खिचडी चोर अशी त्यांनी उपमा दिली. किंवा मग भिवंडीचं उदाहरण असेल, हातकणंगलेचं उदाहरण असेल, तर अशा अनेक जागा आहेत Maharashtra मध्ये लोकसभेच्या की जिथे अजूनही तिढा सुटलेला नाही. आणि vanchit बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakashambedkar हे सातत्याने सांगत होते की महाविकास आघाडीमध्ये 15 जागांचा वाद आहे. त्यावेळेस अनेक माध्यमातील अनेक लोक पत्रकार जे स्वतःला म्हणून घेतात ते विश्वास ठेवायला तयार नव्हते किंवा अनेक लोक त्याकडे गांभीर्याने बघत नव्हते. परंतु आज ज्या पद्धतीने सगळं चित्र उघडं पडते आणि लोक याविषयी बोलायला लागलेत, त्याविषयी लिहायला लागलेत, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे जसं आपण सुरुवातीलाच म्हणालो त्याप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचा गट असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवारांचा गट असेल किंवा congress चा हे थोरात वगैरे पटोले वगैरे असतील, तर यांनी एकत्रितपणे 2.5 वर्ष सरकार चालवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
पण हे सरकार चालवल्यानंतर त्यांना आता ते त्यानंतर 2.5 वर्ष ते विरोधी पक्षात होते आणि एवढेच म्हणजे 5 वर्षाचा वेळ आपण जर बघितला तर 5 वर्ष जेव्हा 3 पक्ष एकत्र राहतात आणि तरीसुद्धा ते त्यांच्या पुढच्या भविष्यातल्या निवडणुकीचा काय गणित असेल किंवा कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याच्याबद्दलचा विचार जर ते करू शकत नसतील तर त्यांच्यात समन्वय नाही हे उघडपणे दिसतं आहे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे बाळासाहेब आंबेडकर जे सुरुवातीपासून म्हणत होते की यांच्यामध्येच अजून काही ठरलेलं नाही किंवा काही जागांवरती यांच्यात वाद आहे, तर तो आता स्पष्ट व्हायला लागलाय की खरंच यांच्यामध्ये अजूनही वाद आहे. म्हणजे आज संजय राऊत कितीही म्हणत असले की आमच्यात काही वाद नाही किंवा 2-3 जागांवरती जो काही वाद होता तो आम्ही मिटवला आहे असं ते म्हणत असले तरी त्यात काही तथ्य नाही. किंवा तुम्ही म्हणालात तसं काही माध्यमांनी सुद्धा असं चालवलं की vanchit बहुजन आघाडी किती जागा हव्या आहेत हे काही बोलत नाही, ती फक्त त्यांचा आधी ठरू दे आणि मग त्यानंतर आम्ही जाहीर करतो असं म्हणते, पण त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. कारण कसं होतं की यांचं आजपर्यंत यांचं कोणती जागा कोण लढवणार हेच ठरलेलं नाही. म्हणजे त्याच्यावरूनच वाद असेल तर मग त्यांच्या तिघांच्या भांडणात परत यांनी जाऊन काय करायचं होतं. त्यामुळं माध्यमं एकांगी चाललेली आहेत. म्हणजे एकूण आपल्याला दिसतंय की माध्यमांमध्ये एकतर म्हणजे काय असतं की तुमचे संपर्क काय आहेत, तुमचे कोणाबरोबर संपर्क आहेत, लागेबांधे कुणाशी आहेत, त्याच्यावरून तुमच्या बातम्या किंवा तुमची बाजू ही मांडण्याचा एक त्यांच्यामध्ये एक काय म्हणायचं एक लाईन त्यांची ठरलेली असते.
लागेबंध कुठे आहेत,
त्यामुळं काही लोक यूट्यूब चॅनेलवाले वगैरे असतील जे स्वतःला पत्रकार म्हणतात, आजकाल पत्रकार कोणीही पत्रकार <laughs> झालेला आहे, त्यामुळं ते जे काय म्हणतात की म्हणजे जाणीवपूर्वक एखादा पक्ष, जेव्हा आपण vanchit बहुजन आघाडीचा विचार करू, म्हणजे मी पत्रकार म्हणून असा विचार करतो की लोकशाहीमध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष जन्माला आले पाहिजेत, जसे ते सत्तेत गेले पाहिजे तसे ते विरोधात पण असले पाहिजे.
<laughs>
म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक असतील तेव्हाच लोकशाही व्यवस्थितपणे काम करू शकते. म्हणजे आत्ता आपण बघत असलो की विरोधी पक्षच राहिला नाही पाहिजे, विरोधी पक्षच संपवले पाहिजे, अशा पद्धतीचं सध्याचं राजकारण सध्या चाललेलं आहे. म्हणजे त्या दृष्टीने vanchit बहुजन आघाडी जर एक नवा पक्ष 2019च्या दरम्यान जो जन्माला
उदयास आला,
तो जर विस्तारत असेल Maharashtra मध्ये, आता vanchit बहुजन आघाडीला जो पाठिंबा मिळतोय तो काही कमी नाही आहे. म्हणजे आज जे काय सोशल मीडियावर किंवा वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये किंवा TV चॅनलमध्ये आपण जी काय म्हणजे भूमिका बघतोय तेव्हा त्याच्यामध्ये असं दिसतंय की एकांगी वार्तांकन केलं जातं आहे किंवा मग vanchit बहुजन आघाडी तिला मिळणारा पाठिंबा, तिला मिळणारा सपोर्ट किंवा तिच्यासोबत असणारे जे हे जे काय बलुतेदार समाज जो आहे किंवा वेगवेगळे समाज vanchit बहुजन आघाडीसोबत जोडलेले आहेत. म्हणजे आज कितीही हे महाविकास आघाडीवाले किंवा विरोधी पक्षातले लोक आता कितीही म्हणत असले की vanchit बहुजन आघाडी म्हणजे अगदी 2019च्या निवडणुकीमध्ये vanchit बहुजन आघाडीला काही लोकांनी बी टीम, भाजपची बी टीम करून टाकलं. पण आज खरं तर आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की आज कोण भाजपची बी टीम आहे. म्हणजे आज जे लोक ED CBIला घाबरून जे आत्ता तिकडं महायुतीमध्ये सामील झाले किंवा भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यांचा जर आपण इतिहास बघितला तर अगदी आज रात्रीच्या मीटिंगपर्यंत लोक इकडे त्यांच्याकडे थांबतात आणि दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये असतात. <laughs> त्यामुळे आता अशोक चव्हाणांचं उदाहरण आहे.
अशोक चव्हाण त्याचं जिवंत उदाहरण,
म्हणजे मुख्यमंत्री राहिलेला माणूस आजपर्यंत महाविकास आघाडीच्या बोलणी करण्यांमध्ये किंवा चर्चांमध्ये आज आहे, उपस्थित आहे आणि उद्या सकाळी भाजपमध्ये आहे.
हं. हं. हो.
त्यामुळं यांची काही खात्री देता येत नाही.
हो.
त्यामुळं सुरुवातीचं तुम्हाला आठवत असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला जेव्हा महाविकास आघाडी आणि vanchit बहुजन आघाडीची जेव्हा चर्चा सुरू झाली होती तेव्हा जो प्रस्ताव दिला होता, प्रस्ताव म्हणजे काही मुद्दे मांडले होते, त्यातला एक मुद्दा हा होता की महाविकास आघाडीचा उमेदवार जो कोणी असेल, लोकसभेचा उमेदवार, त्यांनी निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीच्या नंतर म्हणजे मतदान झाल्यानंतर किंवा निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये जाणार नाही असं लिहून द्यावं.
हं. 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 हं.
तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आज कोण कुठल्या पक्षात कधी निघून जाईल काही सांगता येत नाही.
हं.
कारण पक्षांतर बंदीचा कायदा जो आहे तो नुसताच कायदा नावापुरताच राहिला आहे आता.
हं. हं. हं.
म्हणजे आजकाल त्याचं काही फार म्हणजे त्याची होताना काही दिसत नाही. म्हणजे अगदी आपण Shivsena फुटली, त्यानंतर जेव्हा कोर्टात ती केस उभं राहिली, प्रकरण गेलं, त्यानंतर राष्ट्रवादी फुटली, त्यानंतर काय निकाल आले हे आपल्याला माहिती आहे.
अंमलबजावणी. प्रकरण गेलं. हो.
त्यामुळं त्यात काही फार तथ्य नाही.
या सगळ्या घडामोडीमध्ये एक गोष्ट आज महत्त्वाची घडली आणि ती म्हणजे की आज vanchit बहुजन आघाडीने त्यांचे 8 उमेदवार जाहीर केले. म्हणजे त्यामध्ये स्वतः prakashambedkar आणि पहिल्या टप्प्यातील जवळपास 3 ते 4 उमेदवार आणि दुसऱ्या टप्प्यातील काही 2-3 उमेदवार होते. तर महाविकास आघाडीचं हे जे भांडण होतं, जे आतमध्येही सुरू होतं ना, आता ते उघडपणे Maharashtra तील जनता ते बघते, बाहेर आलेले.
बाहेर पण आलेला आहे.
तर ह्या ट्रॅपमध्ये किंवा या तिघांच्या भांडणामध्ये vanchit बहुजन आघाडीनं न अडकता शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे ते सातत्यानं असं म्हणत होते की काल पुन्हा एक महत्त्वपूर्ण घटना घडली. गरीब मराठा समूहाचे जे नेते आहेत जरांगे, मनोज जरांगे पाटील यांची काल बाळासाहेब आंबेडकरांनी भेट घेतली आणि एक प्रकारे सामाजिक नवीन अभिसरण Maharashtra च्या राजकारणात बघायला मिळतं का? गरीब मराठा आणि सर्व vanchit बहुजन समूह जो आहे तो एकत्र येऊन आगामी निवडणुकीतला तो एक की फॅक्टर ठरेल का? कसं पाहता तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे?
आज मी टीव्हीवरच्या बातम्या ज्या बघितल्या त्या टीव्हीवरच्या बातम्यांमध्ये पण अशी चर्चा सुरू झाली होती की बाळासाहेब आंबेडकर तिसरी आघाडी तयार करण्याच्या प्रयत्नात आहेत का काय.
हम्म.
तर मनोज जरांगे पाटलांचा विचार तुम्ही जो करताय किंवा तुम्ही जो म्हणताय मनोज जरांगे पाटील आणि बाळासाहेबांची भेट, याच्यात तुम्हाला काय वाटतंय, तर मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 6 महिन्यापासून जे काही आंदोलन उभं केलं आहे त्याला लोकांचा पाठिंबा आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आपण हे मान्य करायला पाहिजे की म्हणजे अगदी मराठा समाजामध्ये पण वेगवेगळे गट तट असले तरी मनोज जरांगे पाटील यांची एक ताकद आहे, त्यांच्यासोबत एक जनाधार आहे.
हम्म. हम्म.
आणि गरीब मराठा समाज आज आपण त्यांच्याकडे बघितलं तर त्यांच्यामध्ये सुद्धा काही लोक अजूनही गरीब अवस्थेमध्ये किंवा अजूनही त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहापासून ते लांब आहेत. म्हणजे त्यातले काही जे लोक जे नेहमी सत्तेत राहिले, वर्षानुवर्ष सत्तेत राहिले किंवा वेगवेगळ्या संस्थांमध्ये राहिले, त्या लोकांनी त्यांचा स्वतःचा आणि त्यांच्या परिवाराचा विकास करून घेतला, त्यांचं ते भलं झालं, पण गरीब मराठ्यांचा विचार कोणी केला नाही.
हम्म. हम्म.
त्या दृष्टीने मनोज जरांगे पाटील हे आत्ता गरीब मराठ्यांच्यामध्ये म्हणजे सगळ्या Maharashtra तल्या सगळ्याच भागात, म्हणजे आज जरी ते जालना आणि त्या जरी ते आंदोलन मराठवाड्याच्या भागात आंदोलन जरी ते सुरू असलं तरी सगळ्याच संपूर्ण Maharashtra तील गरीब मराठा समाज जो आहे त्याला खरंच आरक्षणाची गरज आहे. आणि ही भूमिका खरं तर सगळ्यांचीच आहे. म्हणजे सगळ्याच, म्हणजे कुठलंही सरकार असलं तरी प्रत्येकाने म्हटलं की गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यानुसार ती योग्य आहे. आत्ता बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांनी दोघांची जी भेट झाली त्यातून असं एक चर्चा दिसते की बाळासाहेब आंबेडकर हे जरांगे पाटलांच्या आंदोलनात सुरुवातीपासून त्यांच्यासोबत आहेत. म्हणजे त्यांनी सुरुवातीपासून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. एवढंच नाही तर त्यांनी ते मनोज जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी असाही एक मुद्दा मागे चर्चेत आलेला मी वाचला.
चर्चेत आला होता. हो.
त्यामुळं ती एक ताकद त्यांच्यासोबत आहे. म्हणजे आज Maharashtra मध्ये आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी सोबत जर बाळासाहेब आंबेडकर गेले नाहीत आणि जर हे मराठा असतील, OBC असतील किंवा धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ह्या सगळ्या ज्या समूह घटकांना एकत्र घेऊन, म्हणजे जे जे आरक्षणवादी लोक आहेत, म्हणजे आज आपण बघितलं तर मराठा आरक्षणाचा चर्चा होते, धनगर आरक्षणाची चर्चा, मुस्लिम आरक्षणाची चर्चा, OBC आरक्षणाची चर्चा, हे सगळे जे घटक आहेत या सगळ्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे आणि त्यांचा प्रश्न अजून काही सुटलेला नाही. तो सुटण्याचा एक मार्ग आहे, तो म्हणजे तुम्हाला जशी रस्त्यावरची लढाई करावी लागते तशी तुम्हाला कधीकधी लोकशाही व्यवस्थेमध्ये संसदेत सुद्धा जाऊन लढाई करावी लागते.
करावं लागतं.
आणि त्या दृष्टीने बाळासाहेब आंबेडकर आणि जरांगे पाटील यांनी जी भेट घेतली त्याला एक राजकीय आपण आयाम जर बघितला तर ते जर दोघे एकत्र आले आणि त्यांच्यासोबत OBC, मुस्लिम, धनगर समाज आणि बाकी सगळे हे आलुतेदार बलुतेदार सगळे समूह एकत्र आले तर निश्चितपणे एक तिसरा पर्याय उभा राहू शकतो. आणि महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोघांच्या तुलनेत या तिसऱ्या पर्यायाला लोक चांगला प्रतिसाद देऊ शकतात.
तिसऱ्या पर्यायाकडे आपण आलेलो आहोत आणि एक मोठा समूह आहे फुले आंबेडकरी समूह, त्याची एक भावना आहे की या निवडणुकीत आपण सत्तेत जाणार आहोत. त्या संबंधीचे प्रयत्न vanchit बहुजन आघाडीच्या माध्यमातून सातत्याने होत आहेत, मग त्या रस्त्यावरच्या आंदोलनातून असेल किंवा मग निवडणुकीच्या माध्यमातून होत असेल. पण यामध्ये एक सत्ताधारी पक्ष असतील किंवा जे प्रस्थापित पक्ष यांच्याकडनं एक जाणीवपूर्वक एक चुकीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. बी टीमचा आरोप असेल किंवा तुम्ही आमच्याशिवाय जिंकूच शकत नाही अशा पद्धतीचं एक असेल किंवा आंबेडकर आमच्यासोबत नसले तरी आम्ही जिंकू शकतो, हा जो काही एक आविर्भाव आहे या सगळ्या लोकांचा, याकडे तुम्ही कसं पाहता आणि याचं विश्लेषण कसं कराल?
खरं तर कोणालाही अति आत्मविश्वास जो असतो तो धोकादायकच असतो.
हम्म, हम्म,
म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स असता कामा नये.
हम्म,
आपण प्रॅक्टिकली विचार करायला शिकायला पाहिजे.
हां,
ते खरं तर महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी सुद्धा त्याचा विचार करायला पाहिजे की आपण प्रॅक्टिकली विचार केला पाहिजे की आपली ताकद किती आहे आणि आपली ताकद कुणामुळे वाढू शकते, किंवा जेव्हा आपण मतांची गोळाबेरीज करत असतो तेव्हा वेगवेगळ्या समूहांचा विचार करत असतो, तेव्हा एखादा पक्ष, छोटा मोठा पक्ष, संघटना ती जेव्हा सोबत येते तेव्हा निश्चितपणे ताकद वाढलेली असते.
हम्म, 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 हम्म,
पण ते करत असताना मान सन्मान दिला गेला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे.
हं.
म्हणजे जसं बातम्यांमध्ये मी वाचलं होतं की काय बैठकांना बोलवलं नाही किंवा चर्चांमध्ये सामील करून घेतलं नाही.
हो, हो. हो. किंवा मग बैठकांमध्ये वेगळा आकडा सांगायचा आणि मीडियाला येऊन वेगळा आकडा सांगायचा.
हां, किंवा इकडे चर्चा वेगळीच करायची, मीडियामध्ये चर्चा वेगळीच करायची.
हं.
<clears throat> म्हणजे आजही काही चर्चा आहेत की 4 जागा दिल्या, 5 जागा दिल्या, पण प्रत्यक्षात काय 2 जागा दिल्याची काहीतरी चर्चा होती.
हं. हं.
हे जे काय आहे ते मुळात एकत्र जेव्हा आघाडी असते तेव्हा विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
आणि आत्ता तुम्ही म्हणालात तसं जे काय अपप्रचार करण्याचा जो मुद्दा असतो किंवा जो आविर्भाव असतो की आम्ही यांच्याशिवाय पण निवडून येऊ शकतो, तर तसं असणं चुकीचं आहे.
हं. हं, हं.
म्हणजे एखादी पक्ष संघटना जी आहे तिची एक काहीतरी पाळेमुळे शेवटपर्यंत तळागाळापर्यंत गेलेली असतात आणि एक ताकद असते.
हं. हं, हं. हं.
म्हणजे आपण vanchit बहुजन आघाडीचा विचार करतो तेव्हा vanchit बहुजन आघाडीकडे जशी दलित समाजाची म्हणजे दलितांची मतं आहेत, तशी मुस्लिम समाजाची मतं आहेत, ओबीसींची मतं आहेत, त्यानंतर धनगर समाजाची मतं आहेत, जैन समाज vanchit बहुजन आघाडीसोबत आहे, असे धनगर समाज आहे, असे वेगवेगळे समूह त्यांच्याबरोबर आहेत.
हं. हं. हं.
त्यामुळे त्यांच्यासोबत एक ताकद आहे.
हं.
त्यामुळं vanchit बहुजन आघाडी निश्चितपणे 2019च्या निवडणुकीप्रमाणे 2 नंबर 3 नंबर असे तेव्हा होते, आता ते 1 नंबरला पण येऊ शकतात.
हं.
त्यामुळं महाविकास आघाडीकडून जे काही अपप्रचार पसरवला जातो त्याला काही तथ्य नाही. त्यामुळे काही सोशल मीडियावरती काही फार काही आपण विश्वास ठेवावा अशी काही परिस्थिती नाही.
हो. 2019चं उदाहरण होतं औरंगाबादचं. त्यावेळेसही अपप्रचार होता, पण औरंगाबाद त्यावेळेस भाजप सेनेचा गड मानला जायचा आणि त्या गडाला सुरुंग vanchit बहुजन आघाडीने लावला होता आणि तिथून उमेदवार निवडून आला होता. तर हे सोशल इंजिनिअरिंगचं जे तुम्ही जे औषध आहे, जे आत्ता दुसऱ्या क्रमांकावर आहे, तिसऱ्या क्रमांकावर आहे, ते पहिल्या क्रमांकावर यायला त्याला फारसा वेळ लागत नाही. याकडे तुम्ही कसं पाहता?
ते एक उदाहरण म्हणून आपण बघायला पाहिजे.
हं.
म्हणजे औरंगाबादची किंवा आत्ताचं संभाजीनगर, <clears throat> संभाजीनगरमध्ये हिंदुत्ववादी आपण जो विचार म्हटला तर त्या पद्धतीनं तिकडचा उमेदवार जो आहे तो वर्षानुवर्ष हिंदुत्ववादी विचारसरणीचा किंवा समजा त्या पद्धतीचा उमेदवार तिथून निवडून येत होता.
हं. हं.
पण vanchit बहुजन आघाडी आणि आघाडीनं हे दाखवून दिलं की आम्ही जर निवडणुकीच्या रिंगणात उतरलो तर आम्हीसुद्धा आमचा उमेदवार निवडून आणू शकतो आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
हं.
त्यामुळं हे जे काही प्रचार करतात की हे आमच्याशिवाय काही जास्त जागा जिंकू शकत नाही, त्यात काही तथ्य नाही.
हं, हं.
म्हणजे औरंगाबादची उदाहरण आपल्यासाठी एक रोड मॅप म्हणून आपण आदर्श त्याकडे बघायला काही हरकत नाही.
येस. धन्यवाद सर, तुम्ही अत्यंत सविस्तरपणे विश्लेषणात्मक पद्धतीनं vanchit बहुजन आघाडी आणि आत्ता जे काही संबंध Maharashtra तल्या ज्या काही राजकीय घडामोडी होत आहेत याकडे तुम्ही अत्यंत सखोलपणे विश्लेषण केलेलं आहे. आणि आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. प्रबुद्ध भारतच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.